आप सभी का स्वागत है Nile pratik news channel पे. अगर आपने इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ ही साथ बेल आइकन भी दबा दीजिए ताकि आने वाले लेटेस्ट वीडियोस आप तक पहुंच सके.
हा जो कार्यक्रम इथं पार पडला त्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं की देशभरामध्ये आजचा दिवस जो आहे तो शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो आणि डॉक्टर राधाकृष्ण सर्वपल्ली यांच्याच नावाने का, असा प्रश्न अनेक वर्षापासून माझ्या मनामध्ये होता आणि आजच्या कार्यक्रमाने मी थोडासा आनंदित यासाठी आहे की ज्या महात्मा फुल्यांनी आणि सावित्रीबाईंनी आपलं सबंध आयुष्य पणाला लावलं या गोरगरिबांच्या मुलींच्या मुलांच्या शिक्षणासाठी, खऱ्या अर्थाने शिक्षक दिन त्या दोघांच्या नावाने व्हायला पाहिजे किंवा महात्मा फुल्यांच्या नावाने व्हायला पाहिजे. पण आपण असं पाहतो की काही या देशातल्या राजकीय प्रवृत्तीने किंवा या देशातल्या काही जातीयवादी प्रवृत्तीने असा एक पायंडा पाडला की डॉक्टर सर्वकृष्ण राधापल्ली यांच्या नावाने शिक्षक दिन हा साजरा केला जातो. आमच्या मनामध्ये विचार येतात की मग शिक्षणासाठी यांनी काय काय केले. उदाहरणार्थ महात्मा फुल्यांनी आपलं राहतं घर जे आहे ते शाळेसाठी वापरलं होतं, अस्पृश्यांसाठी आपल्या घराचा हौद खुला केला होता, मुलींसाठी शाळा त्यांनी सुरू केली, सावित्रीबाईंनी अंगावर चिखल आणि शेण आणि दगडधोंड्यांचा मारा सहन केला. एवढं सहन करून त्यांनी शिक्षणाची मुहूर्तमेढ या देशामध्ये रोवली. मग खऱ्या अर्थाने जो दिवस साजरा होतो तो दिवस कुणाच्या नावाने व्हायला पाहिजे हा प्रश्न अनेक वर्षापासून मनामध्ये सतावत होता. आणि गंमत अशी आहे की आपल्याकडं काही जे पायंडे पडलेले आहेत त्या पायंड्याच्या विरोधामध्ये कोणी बोलत नाही. आणि महात्मा फुल्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गुरु मानले, म्हणजे महात्मा फुलेंची उंची काय असेल याचा अंदाज न केलेला बरा. डॉक्टर बाबासाहेबांच्या तीन गुरुपैकी महात्मा फुले एक गुरु आहेत आणि या गुरूंना ज्या काळामध्ये एवढा विरोध झाला त्या काळामध्ये त्यांनी शिक्षणाची बीजे रोवली. आणि आज आपण जे पाहत आहोत की तळागाळातले, झोपडपट्टीतले, रानवस्त्यातले आदिवासी या सगळ्या थरापर्यंत शिक्षण पोहोचले. आता काही अडथळे त्याच्यामध्ये आहेत या व्यवस्थेचे, तो भाग निराळा, पण शिक्षणाचं महत्त्व तळापर्यंत पोहोचलेलं आहे. आणि हे काम महात्मा फुले आणि सावित्रीबाईच्या नावावरचंच आहे, त्याचा अधिकार कोणाला पोहोचत नाही आहे. आणि म्हणून शिक्षक दिन जो आहे तो एक शिक्षक राष्ट्रपती होतो हे खूप महत्त्वाची गोष्ट नाही आहे.
एखादा राष्ट्रपती शिक्षक होत असेल तर ती गोष्ट महत्त्वाची आहे. शिक्षकाचं महत्त्व वाढवण्यासाठी जर फक्त राधाकृष्णांचा उल्लेख घेतला जात असेल तर मला वाटतं की ही गोष्ट आता पुढची पिढी ही नाही सहन करणार. पुढची पिढी आता विचार करू लागली, पुस्तकात रमू लागली, वाचू लागली, चिंतन करू लागली आणि यानंतर मात्र ही पुढची पिढी नक्कीच म्हणेल किंवा खरा जो आहे शिक्षक दिन तो महात्मा फुलेंच्या नावे व्हायला पाहिजे. आणि ज्या अर्थाने या शिक्षण संस्थेने, संत कबीर शिक्षण प्रसारक मंडळाने जे आज पाऊल उचललेलं आहे ते अभिनंदनीय आहे. आणि संस्थेचे सचिव ॲडव्होकेट धनंजय बोरडे यांचं मी अभिनंदन यासाठी करतो की शिक्षण संस्थाचालक जे आहेत ते साधारणतः बोटचेपेपणाचं धोरण अवलंबतात की आपल्याला काय करायचं आहे, आपलं सगळं सुरळीत चालू आहे, अनुदान चालू आहे, कशाला उगीचच आपण नाही त्या फंदात पडायचं. खरं म्हणजे हे फंदात पडणं नाही आहे, हे सत्याचा शोध घेणं आहे. जे सत्य आहे ते, जे वास्तव आहे त्याला समोर आणणं आहे. आणि हे कुठल्याही विवेक असलेल्या माणसाला हे सहजपणे लक्षात येईल की सर्वपल्ली राधाकृष्णन आणि महात्मा फुले या दोघांच्यामध्ये काय फरक आहे आणि याच्यापैकी शिक्षणाचं कार्य कोणाचं आहे आणि कोणाच्या नावाने शिक्षक दिन साजरा करायला पाहिजे. हे ज्यांना ज्यांना मेंदू आणि विवेक आहे ती माणसं नक्कीच महात्मा फुलेंचं नाव घेतील अशी मला आशा
शिक्षक दिन जो बनवला जातो 5 सप्टेंबर, हा राधाकृष्ण सर्वपल्ली यांचा जन्मदिवस म्हणून तो शिक्षक दिन बनवला जातो. पण गेल्या अनेक वर्षापासून आम्ही आमच्या संस्थेमध्ये शिक्षक दिन बनवत नाही. त्याचं कारण हे आहे की आपला जो भारताचा जो इतिहास आहे तो एका विशिष्ट धर्माकडे, विशिष्ट लोकांकडे, सरळ सरळ बोलायचं तर ब्राह्मणांकडे इतिहासाचं जे काही लिखाण झालेलं आहे ते ब्राह्मणांकडनं झालेलं आहे आणि त्याची वास्तविकता आणि त्याबद्दल जे सिद्धता होत असेल खरं खोट्यापणाची, तर ते नेहमी नेहमी क्लिअर होत आलेले आहे आणि वारंवार सिद्ध होत आलेलं आहे की ब्राह्मणांनी लिहिलेला इतिहास हा खरा नसून खोटा आहे. मग तो छत्रपती शिवाजी महाराजांपासून असेल, महात्मा फुलेंचा असेल, शाहू महाराजांचा असेल, किंबहुना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंतचा असेल आणि त्यानंतरही त्यांची जी मनोवृत्ती आहे ती त्याच प्रकारची आहे. आणि याचं उदाहरण म्हणजे मी तुम्हाला ह्याच दिवसाचं देता येईल की शिक्षक दिन जो हा साजरा करण्यात येतो आहे, तर गेल्या काही वर्षापासून आम्ही आमच्या शाळेमध्ये तो बंद केला आहे. त्यामध्ये आम्ही आमच्या शिक्षकांची मतं घेतलेत. मी स्वतः पडताळणी केली की शिक्षक दिन साजरा करण्याचा एखादा GR किंवा शासनाची नियमावली मी आमच्या शिक्षकांना विचारली. शिक्षकांना, मुख्याध्यापकांना कोणालाच त्याबद्दल माहिती नाही आणि हा कार्यक्रम पूर्ण सर्रासपणे संपूर्ण भारत देशात बनवण्यात येतो. मग वास्तविकता राष्ट्रपती जे राहिलेले आहेत, उपराष्ट्रपती राहिलेले आहेत राधाकृष्णन, त्यांनी त्यांच्या स्टुडंटच्याकडनं त्याच्या थेसिसची चोरी करून PhDचा प्रबंधसुद्धा चोरलेला आहे आणि त्याच्यावर त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे. आणि तो स्टुडंट नंतर त्यांच्या विरोधामध्ये हायकोर्टामध्ये गेला होता आणि हायकोर्टामध्ये ते प्रकरण प्रलंबित असताना त्यांनी बाहेर सेटलमेंट करून ते प्रकरण मिटवण्यात आलेलं आहे. मग जो माणूस चोर असेल, ज्या माणसाने शिक्षणासाठी काहीही कार्य केलेलं नसेल, त्यांच्या अगोदर कितीतरी वर्षा अगोदर, ह्यांच्या जन्माच्या 30-40 वर्षा अगोदर महात्मा फुलेंनी जे महान कार्य केलं, ब्रिटिशांच्या काळात केलं, भारत देश स्वातंत्र्य होण्याच्या अगोदर केलं. मग महात्मा फुलेंनी जे कार्य केलेलं आहे त्यांचा जन्मदिन किंवा त्यांचा स्मृतिदिन हा शिक्षक दिन बनवण्यापेक्षा ह्या एका फक्त ब्राह्मण असल्यामुळे जर एखाद्या माणसाचा जर जन्मदिवस तोही त्याच्या स्वतःच्या सांगण्यामुळे जर शिक्षक दिन बनवत असेल तर यापेक्षा वाईट शोकांतिका असूच शकत नाही. मग त्यामुळे आम्ही जे आहे तर फुले शाहू आंबेडकर विचारधारा मानणारे आहोत. महात्मा फुले जे म्हटले होते की सत्यशोधक धर्माची त्यांनी जी स्थापना केली होती, मग सत्य शोधलं पाहिजे. मग आम्ही सत्य शोधण्याचा प्रयत्न केल्यावर आम्हाला असं लक्षात आलं की सदरील शिक्षक दिनाचा ना कुठला GR आहे, ना कुठली नियमावली आहे, नाही कुठलं परिपत्रक आहे. मग असं नसताना मग शाळेमध्ये आम्ही संविधानिक जर गोष्टी आम्हाला करायच्यात, विद्यार्थ्यांना विज्ञानवादाकडे घेऊन जायचं, कारण की आपलं संविधान म्हणतं की विज्ञानवादी राहिलं पाहिजे. मग आम्ही मुलांना विज्ञानवादी बनवण्यासाठी, सत्यशोधक गोष्टी समोर येण्यासाठी आणि संविधानिक पद्धतीतून वागण्यासाठी आम्ही हा शिक्षक दिन आता ह्यापुढे बनवणार नाही. आम्ही आमच्या शाळेतून त्यांचा फोटोसुद्धा, त्यांची जयंतीसुद्धा हद्दपार केलेली आहे, कारण की त्या उंचीचे नाहीत आणि महात्मा फुलेंसमोर तर बिलकुलच नाही. मग त्यामुळे आम्ही ह्यापुढे आमच्या सर्व युनिट्स, सर्व शाळा, प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, ज्युनियर कॉलेज, मुलांचे वसतिगृह, मुलींचे वसतिगृह, कुठल्याच ठिकाणी राधाकृष्ण सर्वपल्ली यांचा ना जयंती साजरी करणार आहोत. आणि ह्यापुढे आम्ही जर शिक्षक दिन आहे तर राष्ट्रपिता, कारण राष्ट्रपिता हे आमचे खोटेच आहेत. महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना मिस्टर गांधी म्हणायचे की ते महात्मा म्हणण्याच्या लायकीचे नाही, हे त्यांनी खुलेआम बोललेही आहे आणि लिहिलेलंही आहे आणि हे संदर्भ तुम्हाला शासकीय पुस्तकातून लक्षात येतील. तर आमचे जे खरे राष्ट्रपिता आहेत ते महात्मा फुले आहेत. तर राष्ट्रपिता महात्मा फुले यांचा स्मृतिदिन हाच खरा शिक्षक दिन, हे सर्व अभ्यासांती आम्ही ह्याच्यावर आलेलो आहोत आणि म्हणून आम्ही ह्यापुढे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतिदिनीच शिक्षक दिन मनवणार आहोत. ॲडव्होकेट धनंजय बोरडे, मी सचिव आहे संत कबीर शिक्षण प्रसारक मंडळाचा.
महात्मा फुलेंचा जन्म झाला आणि एक सूर्योदय उगवला. महात्मा फुले आणि सावित्रीमाईंनी या देशातल्या अज्ञानाचा अंधकार दूर करण्यासाठी आपल्या आयुष्याची होळी केली. आपल्या आयुष्याची कमाई त्यांनी या कार्यासाठी झिजवली, खर्ची केली आणि खऱ्या अर्थाने या देशामध्ये मुलींना शिक्षणाची द्वारं जी आहेत महात्मा फुले आणि सावित्रीमाईने उघडली.
आणि अशी परिस्थिती असताना जेव्हा आपल्याला वाचायला येऊ लागलं, विचार करायला येऊ लागलं, तेव्हा आपल्या लक्षात आलं की 5 सप्टेंबर हा डॉक्टरची कमाई त्यांनी या कार्यासाठी झिजवली, खर्ची केली आणि खऱ्या अर्थानं या देशामध्ये मुलींना शिक्षणाची द्वारं जी आहेत महात्मा फुले आणि सावित्रीबाईंनी उघडली. झालं की 5 सप्टेंबर हा डॉक्टर राधाकृष्णन यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून का बरं? माझी पालकांना आणि शिक्षकांना विनंती आहे की आपल्यावर या देशामध्ये ते आम्ही निमूटपणे पाळतो. एक अंधश्रद्धा आपल्या डोक्यातली काढून टाका.
आणि तुम्ही एवढ्या भर पावसात सगळे बसताय, ते सगळं तुम्हाला आयुष्यभर लक्षात राहील की आजच्या दिवशी आपण आपल्या शाळेतून राधाकृष्ण कोण, सर्वपल्ली राधाकृष्णन जो कोणी आहे त्याला आपल्या शाळेतून हद्दपार केलंय आपण. येस, याच्या पुढे आपल्या शाळेमध्ये, आपल्या संस्थेमध्ये यापुढे कधीही राधाकृष्णन सर्वपल्ली याचा फोटो सुद्धा असणार नाही आणि त्यांची जयंती सुद्धा साजरी होणार नाही. आपले राष्ट्रपिता कोण आहे, आपल्याला तुम्हाला पुस्तकांमध्ये सुद्धा खोटा इतिहास सांगितला जातो. आपल्याकडे ब्राह्मणांनी सगळा इतिहास लिहिलाय आणि सगळा खोटा लिहिलाय. आपल्याला पुस्तकात राष्ट्रपिता म्हणतात ना महात्मा गांधी, पण राष्ट्रपिता हे काही संविधानिक पद नाहीये. आणि ते तुम्ही माहिती अधिकारात एका बिहारच्या विद्यार्थिनीने विचारलं होतं, तुम्ही सुद्धा आता विचारणं सुरू करा. तर ते राष्ट्रपती आपले महात्मा गांधी नाही आहेत, आपले राष्ट्रपिता खरेमध्ये महात्मा फुले आहेत. तर आपण ह्या पुढचा जो शिक्षक दिन राहील तो राष्ट्रपिता महात्मा फुले यांचा स्मृती दिन हाच खरा शिक्षक दिन म्हणून आपण मनवू सगळेजण. आता आपल्या संस्थेमध्ये आपण 2 वर्षापासून हा प्रयत्न करतोय की शिक्षकांना आपण विचारलं, तुमच्या शिक्षकांना, की तुम्ही शिक्षक आहात, तुम्ही सांगा शिक्षकाचा शिक्षक दिन खरा कधी बनवायचा. तर त्यांनी सुद्धा याच्यामध्ये प्रतिकूल उत्तरं, काही पॉझिटिव्ह काही निगेटिव्ह आले. तुमच्या समोर सांगतो, आता ज्या ज्या शिक्षकांनी त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की शासनाच्या नियमानुसार GR नुसार आम्ही बनवतो, तेव्हा त्या ज्यांनी ज्यांनी लिहिलेलं आहे की शासनाचा GR, त्यांनी मला तो GR आणून द्यावा. ज्यांनी ज्यांनी GR शब्द लिहिला आणि शासनाच्या नियमानुसार बनवला जातो त्या त्या शिक्षकांनी मला ते नियमावली आणि तो शासनाचा GR आणून द्यावा, ही तुम्हाला विनंती आहे. कारण मी सुद्धा मूर्ख आहे, मला नाही माहीत आणि मला GR भेटलेला नाही. तर मी आतापर्यंत माझ्या लहानपणी शाळेत शिक्षक दिन बनवत आलो माझ्या शिक्षकांचं ऐकून. तर ह्याच्या पुढे आपल्याला विज्ञानवादी व्हायचंय, संविधानवादी व्हायचंय आणि महात्मा फुलेंनी जे सांगितलं होतं ते सत्यशोधक आपल्याला बनायचंय प्रत्येकाला. सत्यशोधक म्हणजे आता प्रत्येक गोष्टीचं सत्य तुम्ही तुमच्या शिक्षकांसाठी सगळ्यांसाठी आता मी सांगतो. नीतिपाठाचा तास असतो का आपल्याकडे? नीतिपाठ आमच्या काळात असायचा, नीतिपाठ एक आठवड्यातून एक लेक्चर असायचं, नाही राहत का आता? नाही तसं. मग आपल्या शाळेमध्ये शुक्रवार शनिवारच्या दिवशी हाफ डेच्या दिवशी शेवटचा लेक्चर नीतिपाठ किंवा सत्यशोधक म्हणून ठेवा आणि विद्यार्थ्यांना त्या आपण संविधानिक पद्धतीने सगळ्या गोष्टी करतो.
आता संविधान जे आहे ते भारतीय संविधान बाबासाहेबांनी लिहिलं, तर त्याचं जे प्रिएम्बल आहे ते वाचल्यावर आपल्याला लक्षात येतं की भारतीय संविधान जे आहे तर ते समता, न्याय, स्वातंत्र्य आणि बंधुता ह्याच्यावर आधारित आहे. मग ते समता, न्याय, स्वातंत्र्य आणि बंधुता तर हे आपल्याला लक्षात कशी येणार? तर तुम्हाला आता सगळ्या लहान मुलांना, आता मी काही शाळेचे युनिट वाढवणार नाही आमच्या शाळा बिळा, आता आम्ही जे मुलं आहेत ना त्यांनाच घडवायचा प्रयत्न करायचा आहे मला प्रामाणिकपणे. त्यांची अवलाद होती आणि त्यांनाच माहीत नाही की आपली अवलाद आहे, तर आला डेंजरस गोष्ट आहे सगळ्यात. जाऊ द्या, त्यांचा देव होते. मग महात्मा फुले म्हटले की त्यांनी तीच मुंडी. प्रत्येक गोष्टीची शहानिशा करायची आहे. आणि आता आपल्याकडून जसे हे हद्दपार झाले ना, काय राधाकृष्ण जे कोणी होते तर ते चोर होते बरं, चोर. सर ते हिस्ट्री आणली नाही आज जरा, ठीक आहे, आपण तो कार्यक्रम तेव्हा घेऊ कधी, राष्ट्रपिता महात्मा फुलेंच्या स्मृती दिनाच्या दिवशी शिक्षक दिन. तुम्हाला ते दहावीचे मुलं कोण आहेत? हा, तुम्हाला ते साडी घालून शिक्षक बनवून बरं शाळा चालवायची आहे ना, जे मजा येते त्याच्यात, तर ते आपण स्मृतिदिनी करू, महात्मा फुलेंच्या स्मृतिदिनी आपण तो कार्यक्रम करू. आणि तुम्ही तोपर्यंत हो चालू आहे, पण तो नुसता सहजच चालू आहे ना रक्षाबंधन सारखा, मग तो नाही माहीत आहे ना त्यांना. तर शहानिशा आणि ओरिजिनॅलिटी विद्यार्थ्यांना आली पाहिजे, त्यांनी घरात विचारलं पाहिजे, हे आपल्याला सुरू करायचं आहे. ते सहज चालू आहे तसं नको. राष्ट्रपिता महात्मा फुलेंचा स्मृती दिन, राष्ट्रपिता महात्मा फुलेंचा स्मृती दिन, राष्ट्रपिता महात्मा फुलेंचा स्मृती दिन. व्हेरी गुड. जय भीम, जय संविधान, सगळ्यांचं अभिनंदन. आणि सॉरी.